आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
स्प्लेंडर व जेसीबी चोरणाऱ्या चोरास अटक, शिरोळ पोलिसांची कारवाई. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत एका वाहन चोरास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेली स्प्लेंडर मोटरसायकल हस्तगत केली. पुढील चौकशीत त्याच्याकडून जेसीबी चोरीचाही गुन्हा उघडकीस आल्याने पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. पोलीस सूत्राकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार दिनांक 3 सप्टेंबर रोजी हरिश्चंद्र भाऊसो कारंडे यांच्या फिर्यादीवरून शिरोळ पोलीस ठाण्यात स्प्लेंडर मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर तपास श्रेणी पोसई नाईक हे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करीत होते. दिनांक 7 सप्टेंबर रोजी नांदणी मानगावेवाडी रोडवर संशयितरित्या फिरत असलेला इसम मिळून आला. त्याच्या ताब्यातील KA 32 EF 4429 ही मोटरसायकलविषयी चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपले नाव मलिक साब नबी साब यरनाळ, वय 34, मूळ राहणार भैरववाडगी व तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक, सध्या राहणार नांदणी, तालुका शिरोळ असे सांगून दिनांक 21 ऑक्टोबर 2024 रोजी शिरोळ धरणगुत्ती रोडवरून हिरो स्प्लेंडर प्लस MH 10 BS 1840 motorcycle चोरी केल्याची कबुली दिली. चोरी लपवण्यासाठी त्याने कर्नाटक क्रमांकाची बनावट नंबर प्लेट KA 32 EF 4429 लावल्याचे मान्य केले. सदर मोटरसायकल हीच फिर्यादीची असल्याचे पोलिसांनी खात्री केली. याच आरोपीकडून पुढील तपासादरम्यान आणखी एक जेसीबी चोरी केल्याचा खुलासा झाला. ही जेसीबी देखील पोलिसांनी हस्तगत केली असून या गुन्ह्याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 338/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता त्यास दिनांक 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्याच्याकडून आणखी काही वाहन चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तपास श्रेणी पोसई नाईक करीत आहेत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.